आम्हाला ज्या पद्धतीनं आरक्षण मिळाले तसे मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे. ज्यांचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे त्यांना आरक्षण द्यावे. तामिळनाडूमध्ये वेगवेगळी वर्गवारी करून 69% आरक्षण दिले. त्या धर्तीवर मराठा समाजासाठी वेगळी वर्गवारी करून आरक्षण देण्याची गरज असल्याचं मत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सांगलीत व्यक्त केलं. परंतु ओबीसी आरक्षणाला धक्का लावू नये अशी मागणीही केली. सांगलीत शासकीय योजनांच्या अंमलबजावणीबाबत अधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत मंत्री आठवले बोलत होते. मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही आम्ही पहिली भूमिका मांडली. मराठ्यांना आरक्षण म्हणजे सगळ्यांना आरक्षण असे नाही. ज्यांचे उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे अशांना आरक्षण द्यावे. याबाबत आमचे मंत्रालय विचार करीत आहे. यासाठी एक कमिशन नेमली होती. त्याचा रिपोर्ट राष्ट्रपतींकडे सादर केला आहे. 2 किंवा 3 वर्गवारीमध्ये हे आरक्षण देण्याची शिफारस केली आहे. आरक्षणावरून छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात सुरू असलेला वाद मिटला पाहिजे. दोघांनी एकमेकांवर टीका करून ताकद वाया घालू नये. हा वाद एकदा मिटवण्याची गरजही केंद्रीय मंत्री आठवले यांनी व्यक्त केली.
आणि आता मराठा समाजाच्या आरक्षणाला सर्वात अगोदर पाठिंबा देणारा पक्ष म्हणजे आमचा पक्ष आहे. आम्हाला जसं आरक्षण मिळते तसं मराठा समाजातल्या गरिबांना मिळालं पाहिजे, ही भूमिका अत्यंत सुरुवातीपासून आपण घेतलेली आहे. आपले मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेलं आंदोलन हे अत्यंत प्रभावी असं आंदोलन आहे. याच्या अगोदर मराठा समाजाने 5 लाख 10-10 लाखाचे मोर्चे सगळ्या जिल्ह्यामध्ये काढले होते, मूक मोर्चे काढले होते. अत्यंत शांततेनं त्यांनी शिस्तबद्ध अशा पद्धतीचं प्रदर्शन केलेलं होतं. आणि मराठा समाजाचं आरक्षण म्हणजे सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्या असं नाही आहे. ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आतमध्ये आहे अशाच कुटुंबांना आरक्षणाचा फायदा मिळणार आहे. जसं ओबीसीचं आरक्षण आहे त्याला एक क्रिमिलेयरची पद्धत लावण्यात आलेली आहे आणि 8 लाखाच्या आतमध्ये ज्या ओबीसींचं उत्पादन आहे अशाच कुटुंबांना आज 27% आरक्षण मिळतं आहे. तर त्या 27%मध्ये कॅटेगरायझेशन करण्याच्या संबंधामध्ये आमचं मंत्रालय विचार करत आहे. त्यासाठी रोहिणी समिती कमिशननं नेमलं होतं आणि त्यांचा रिपोर्ट हा राष्ट्रपतींकडे सादर करण्यात आलेला आहे. आणि या संबंधामध्ये नक्कीच माननीय नरेंद्र मोदींचं जे कॅबिनेट आहे, मंत्रिमंडळ आहे, हे याच्यामध्ये VJNTची मागणी अशी आहे की आम्हाला वेगळं आरक्षण द्या. VJNT समाज जो आहे तो सगळा OBCमध्ये आहे आणि त्यांना एक वेगळं आरक्षण द्या अशी मागणी त्यांची आहे. त्यामुळं 2 किंवा 3 कॅटेगरीमध्ये हे आरक्षण देण्याच्या संबंधामध्ये तसा ज्या शिफारशी रोहिणी समितीने केलेल्या आहेत त्याच्यावर नक्कीच माननीय मोदी सरकार विचार करेल.
पण मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण मिळणं अशक्य असेल तर मग ओबीसी म्हणून आम्हाला आरक्षण द्या, ही मागणी आग्रहाने पुढे येत आहे. पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. तसा स्टँड आपल्या महाराष्ट्र सरकारचाही आहे. एकतर अगोदरच ओबीसीना कमी आरक्षण मिळालेलं आहे, त्यामध्ये अनेक जातींना टाकून त्या ओबीसींवर अन्याय होऊ नये ही भूमिका महाराष्ट्र सरकारची आहे. आणि मराठा समाजाला ओबीसी म्हणून आरक्षण.